आजच्या व्हिडिओमध्ये चालू घडामोडी 2025 यामधील फेब्रुवारी महिन्यातील काही महत्त्वाचे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या प्रश्नावरून तुम्हाला समजून येणार की परीक्षेमध्ये चालू घडामोडी या विषयावर कशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला विचारण्यात येतात. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिला जो प्रश्न आहे हा एका रिपोर्टवरचा प्रश्न आहे. प्रश्न आहे बघितलं तर कोणत्या संस्थेने Centre for the Fourth Industrial Revolution Network 2023-24 impact report प्रकाशित केलेला आहे. म्हणजे हा प्रश्न आहे, एक रिपोर्ट आहे आणि हा रिपोर्ट कोणत्या संस्थेने प्रकाशित केला असा आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. याचा आन्सर आहे बघितलं तर ऑप्शन क्रमांक ड, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. ज्यावेळेस आपण चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करतो त्यामध्ये आंतरराष्ट्रीय ज्या संस्था आहे त्या संस्थेचे जेवढे पण रिपोर्ट आहे या रिपोर्टवर नेहमी आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात. त्यामध्ये IMF असेल तर नक्की आपल्याला प्रश्न परीक्षेमध्ये विचारू शकतो. आता या रिपोर्टबद्दल थोडीशी माहिती बघू. आता हा जो रिपोर्ट आहे हा रिपोर्ट कशासाठी आहे तर बघा, जागतिक आव्हानाला सामोरे जाण्यासाठी नवकल्पना यावर हा अहवाल प्रकाश टाकतो आणि हा अहवाल एकूण 7 मुख्य क्षेत्रावर लक्ष केंद्रित करतो. त्यामध्ये पहिला आहे AI, दुसरा कृषी, तिसरा आरोग्य, चौथा जैवतंत्रज्ञान आणि ऊर्जा संक्रमण यासह एकूण 7 मुख्य क्षेत्रावर हा रिपोर्ट प्रकाश टाकतो. त्याचबरोबर इथे एक ॲडिशनल माहिती आहे, ही ॲडिशनल माहिती लक्षात ठेवा. तेलंगणातील सांगू बांगू यांनी बघितलं तर 7000 मिरची उत्पादक शेतकऱ्यांना यांनी बघितलं तर मदत केलेली आहे. म्हणजे जे नवीन तंत्रज्ञान आहे या तंत्रज्ञानाचा कसा वापर करायचा हे यांनी इथे या शेतकऱ्यांना समजून सांगितलेलं आहे. त्यामुळे यांचं जे नाव आहे हे नाव तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आहे, 9व्या आशियाई हिवाळी क्रीडा स्पर्धेचे यजमानपद कोणते देश आहे? म्हणजे याचा अर्थ आहे की जे 9व्या क्रमांकाची आशियाई हिवाळी क्रीडा स्पर्धा हे कोणत्या देशात पार पडली? त्याचा आन्सर बघितलं तर चीन. आता याच्याबद्दल थोडीशी माहिती बघू. यामध्ये लक्षात ठेवा की जे दिनांक लक्षात ठेवा, 7 ते 14 फेब्रुवारी 2025 दरम्यान ही जी स्पर्धा आहे ही चीनमधील हार्बिन या शहरामध्ये आयोजित करण्यात आली होती. यामध्ये जे भारतीय संघ आहे यामध्ये एकूण 59 खेळाडू, त्याचबरोबर 29 अधिकारी याच्यासह बघितलं तर 88 सदस्याचं आपलं पथक होतं. म्हणजे आपली जी टीम होती या गेममध्ये सहभाग करण्यासाठी एकूण किती खेळाडू होते तर बघितलं तर 59 खेळाडू. आता हे जे बाकीची ॲडिशनल माहिती आहे ही थोडंसं तुम्ही वाचून राहू द्या, यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारू शकतात.
त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, जागतिक कर्क दिवस 2025ची थीम काय? आता बघा, आपल्याला हे नाही विचारलेलं आहे की कर्क दिवस कोणत्या दिवशी साजरा करतो, आपल्याला विचारलेलं आहे त्या दिवसाची थीम काय. त्याचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, युनिकद्वारा संयुक्त. आता याबद्दल थोडीशी माहिती घेऊ. यामध्ये लक्ष देसान की जो जागतिक कर्क दिवस आहे हा कधी आपण मनवतो, तर 4 फेब्रुवारी या दिवशी. आता हा जो दिवस मनवण्याची म्हणजे कधीपासून सुरुवात झाली, तर हे बघा 2000मध्ये युनियन फॉर इंटरनॅशनल कॅन्सर कंट्रोलने हे केली आहे. म्हणजे याची जी स्थापना आहे किंवा याची सुरुवात जी आहे ही बघितलं तर Union for International Cancer Control यांनी हे सुरू केलेली आहे. आता हा दिवस पण लक्षात ठेवा 4 फेब्रुवारी आणि याची थीमसुद्धा लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, लक्ष देसान. पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने जागतिक पाणथळ जागा दिन 2025 कार्यक्रम कोणत्या रामसर साईटवर आयोजित केलेला आहे? आता हा प्रश्न पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्याला महत्त्वाचा आहे आणि त्यामध्ये इम्पॉर्टंट टॉपिक आहे रामसर साईट. आता प्रश्न विचारलेला आहे की जागतिक पाणथळ दिवस जो आहे हा कोणत्या रामसर स्थळी साजरा करण्यात आलेला आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, हा पार्वती अग्रा हा एक का म्हणतो जागतिक रामसर स्थळ आहे आणि हे कोणत्या राज्यात आहे, तर उत्तर प्रदेशमध्ये. याबद्दल माहिती घेऊ. बघा, पहिली तर गोष्ट लक्षात ठेवा की जागतिक पाणथळ जागा कोणत्या दिवशी साजरा करतो, त्याचं उत्तर आहे बघितलं तर 2 फेब्रुवारी. आणि हा कोणत्या ठिकाणी, पार्वती अग्र, आणि हा कोणत्या राज्यात, तर उत्तर प्रदेश. आता बघितलं तर याची थीम का होती, याची थीम महत्त्वाची आहे. यामध्ये बघा, आमच्या सामायिक भविष्यासाठी पाणथळ जागेचे संरक्षण हे या दिवसाची थीम होती. कारण प्रश्न परीक्षेमध्ये थीमवर सुद्धा विचारू शकतात आणि हा काय म्हणतो बघितलं तर स्थळ म्हणजे कोणत्या दिवशी साजरा करतो यावर सुद्धा आपण विचारू शकतो. म्हणजे प्रश्नाची लेवल बघा, यावर तुम्हाला सर्व प्रश्न इथे कव्हर झालेले तुम्हाला दिसून येणार. पुढचा बघा, इकुविरी हा भारत आणि कोणत्या देशाचा संयुक्त लष्करी सराव आहे? संयुक्त लष्करी सरावावर परीक्षेमध्ये प्रश्न डेफिनेटली विचारतात. आता हा कोणत्या देशासोबत आहे, त्याचं उत्तर आहे बघितलं तर मालदीप. याच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊ. तर बघा, हा जी आवृत्ती होती ही होती 13वी आवृत्ती आणि हा कोणत्या दिवशी साजरा केला तर 2 ते 15 फेब्रुवारी या दरम्यानमध्ये बघितलं तर मालदीपमध्ये हा पार पडली. लक्ष ठेवसान कोणत्या ठिकाणी, कोणत्या देशात पार पडली तर लक्ष ठेवसान मालदीप या ठिकाणी. आता याचे जे उद्घाटन आहे हे 2 फेब्रुवारी 2025 मध्ये झालेलं आहे आणि हे काही तुम्हाला इथे माहिती दिलेली आहे, ही माहितीसुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. आता ही होती बघितलं तर 13वी आवृत्ती आणि 12वी आवृत्ती बघितलं तर आपल्या भारतामध्ये उत्तराखंड या ठिकाणी ही साजरी करण्यात आली होती.
पुढचा बघा, कोणत्या संस्थेने रोगावरील संशोधनात मदत करण्यासाठी भारताचा पहिला कर्करोग डेटाबेस सुरू केलेला आहे? म्हणजे कर्करोगासाठी जो डेटाबेस आहे हा डेटाबेस कोणत्या संस्थेद्वारा आपण काय करता, तयार करता किंवा त्याची मदत घेता? तर याचा आन्सर आहे बघितलं तर IIT Madras. IIT Madras म्हणजे ऑप्शन क्रमांक डी. आता इथे लक्ष देसान, हा जो प्रोग्राम आहे हा 2020मध्ये सुरू झाला होता आणि भारतभरातील 480 जे काय म्हणतो स्तनाच्या कर्करोगाच्या नमुन्यामधून हा काय केलेला डेटाबेस तयार करण्यात आलेला आहे. डेटाबेसवरून आपल्याला बघितलं तर त्या रोगाबद्दलचं कोणतं औषध तयार करायला पाहिजे, त्याचं आपण कसं कंक्लुजन करायला पाहिजे, यासाठी हे काय असते, मदत असते डेटाबेसची. तर हे लक्षात ठेवसान तुम्ही, IIT Madras. पुढचा प्रश्न आहे बघा, अलीकडेच कोणत्या देशाने बांगलादेश, अल्बानिया आणि झांबिया मधील विकास कार्यक्रम बंद करण्याचा निर्णय केलेला आहे? म्हणजे या बांगलादेशामध्ये जे पण विकास काम होत होते हे विकास काम बंद करण्यासाठी कोणत्या देशाने घोषणा केलेली आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, हा आहे स्वित्झर्लंड देश. स्वित्झर्लंड देश. असं का बरं केलेलं आहे? तर आपल्याला माहिती आहे की या देशामध्ये बघितलं तर राजकीय अस्थिरता आहे, त्याच्यामुळे जे पण विकास काम आहे या विकास कामासाठी जी निधी आहे ही पण बंद करण्यात आलेली आहे. इथं लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे की एकूण किती आपण इथे लक्ष यांना मदत करणार होते, तर हे बघा 321 दशलक्ष एवढी काय केलेली आहे, कपात करण्यात आलेली आहे. पुढचा बघा, भारतातील पहिले पांढरे वाघ प्रजनन केंद्र कोणत्या राज्यात आहे? म्हणजे पांढरे वाघ प्रजनन केंद्र कोणत्या राज्यात आहे? त्याचं उत्तर आहे बघितलं तर मध्य प्रदेश. मध्य प्रदेश, वाघ म्हटलं तर मध्य प्रदेश लक्षात ठेवा. इथे बघितलं तर हे मध्य प्रदेशमधील कुठे आहे? तर रिवा येथे भारतातील पहिले हे प्रजनन केंद्राला काय केंद्राने मान्यता दिलेली आहे. आता इथे बघितलं तर या प्रजनन केंद्राला बघितलं तर तत्वता मान्यता ही 2011मध्येच दिलेली होती. आणि हे जे बाकीची जी माहिती आहे ही माहितीसुद्धा तुम्ही थोडीशी वाचून ठेवू शकता. याची PDF मी बघितलं तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी तुम्हाला ही PDF सुद्धा प्रोव्हाइड करणार आहे. पुढचा आहे बघा, नंतर आहे टनेज कर योजनेची देखरेख कोणते मंत्रालय करते? आता आपल्या देशामध्ये बघितलं तर टनेज हा कर सुद्धा काय होता, लागू करण्यात येत आहे. तर हे कोणत्या मंत्रालयाद्वारे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, बंदरे, नौवहन आणि जलमार्ग मंत्रालय. इथे बघितलं याच्याबद्दल महत्त्वाची माहिती आहे की हे बघा, अर्थसंकल्प 2025-26 मध्ये या टनल कर योजनेचा विस्तार करून भारतीय जहाज कायदा 2021 अंतर्गत आंतरराष्ट्रीय जहाजांचा समावेश करण्यात आलेला आहे. आता हे पॉईंट इथं महत्त्वाचा आहे, अर्थसंकल्प 2025 आणि 26.
पुढचा बघा, ग्लोबल डिजिटल वेल बीइंग इंडेक्स 2025मध्ये कोणता देश अव्वल आहे? बघा, ग्लोबल डिजिटल वेल बीइंग इंडेक्समध्ये कोणता देश अव्वल आहे? त्याचं उत्तर इथे बघितलं तर भारत. भारत बघा, भारत 100 गुणापैकी किती 67 म्हणजे किती 67 गुणासह जागतिक निर्देशांकामध्ये आघाडीवर आहे. आता हा पण एक इथे काय आहे महत्त्वाचा का म्हणतो इंडेक्स आहे, ज्यामध्ये भारत अव्वल स्थानी असेल असे का होते बघितलं तर आपल्याला प्रश्न परीक्षेमध्ये डेफिनेटली विचारतात. आता हे झाले बघितलं तर एकूण 10 प्रश्न. अशाच प्रश्नांची तुम्हाला नीड असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता. Okay, thank you very much, take care.